नमस्कार, मी तुमचे मित्र ओटी सर. आज आपण टी ई टीच्या परीक्षेची जेव्हा आपण तयारी करतो तेव्हा सर्वात महत्त्वाचा पेपर एक असो की पेपर दोन असो, तो म्हणजे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. तीस प्रश्न असतात, पण खूप महत्त्वाचे प्रश्न असतात आणि कम्पेअर टू अदर सब्जेक्ट्स हा जो विषय आहे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र थोडासा कठीण मानला जातो. पण no need to worry, O T सरांसोबत आपण काय करूया, त्याला इझी बनवून शिकूया. तर काही प्रश्न आपण बघून घेऊया. प्रश्न काय म्हणत आहे की बाल्यावस्था रिकामी जागा असते, म्हणजे बाल्यावस्थेचा काळ कोणता हा इथं विचारलेला आहे. तर बाल्यावस्था, पूर्व बाल्यावस्था, शैशवावस्था या सर्व अवस्था आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितल्या आहेत. आपण फक्त उत्तर उत्तर बघूया. तर बाल्यावस्थाचा जो काही कार्यकाळ असतो, पिरियड असतो, तो होईल दोन ते सहा वर्ष. त्यानंतर स्त्री व पुरुषाच्या मिलनाच्या वेळी, कोणाच्या, स्त्री आणि पुरुषाच्या मिलनाच्या वेळी रिकामी जागा लैंगिक गुणसूत्राचा संयोग झाल्यास मुलीचा जन्म होतो. आता जेव्हा मिलन अभि आधा अधुरा आणि मिलन जबी काय होतो, पूर्ण होऊन जातो, तेव्हा मिलनाच्या वेळी स्त्री आणि पुरुषाच्या मिलनाच्या वेळी मुलीचा जन्म केव्हा होतो, तर आपण आपण एकदा बघितलं की हे सर्व देवाची कृपा नाही आहे, मुलगा होणे की मुलगी होणे, हे काय आहे, गुणसूत्र कसे जुळतात त्याची कृपा आहे. तर जेव्हा एक्स आणि वाय असतो तेव्हा मुलगा होतो आणि जेव्हा एक्स आणि एक्स होते तेव्हा काय होते, मुलगीचा जन्म होते. एक्स आणि एक्स, आता एक्स आणि एक्स याला मराठीमध्ये आपण काय म्हणतो, क्ष आणि क्ष म्हणतो. तर जेव्हा क्ष आणि क्ष म्हणजे स्त्रीचे क्ष आणि पुरुषाचे क्ष गुणसूत्र जेव्हा मिळतात तेव्हा मुलीचा जन्म होतो. म्हणजे मुलगीसारखी, म्हणजे मुलगी सरळ सरळ आणि मुलगा बयाड असा लक्षात ठेवू शकता. हां, ठीक आहे, तुमची जशी इच्छा. त्यानंतर शिक्षकांनी खालील अध्यापनाच्या पद्धतीचा सराव करणे आवश्यक आहे. आता शिक्षकांनी कोणत्या अध्यापन पद्धती, कारण की शिक्षक म्हटला म्हणजे अध्यापन आलं आणि विद्यार्थी म्हटला म्हणजे अध्ययन आलं, तर शिक्षकांनी खालीलपैकी कोणत्या अध्यापन पद्धतीचा सराव करणे आवश्यक आहे? तर व्याख्यान पद्धती, बापूंनो आपण वर्ग एक ते पाच शिक्षक आहोत किंवा सहा ते आठ शिक्षक आहोत, यामध्ये व्याख्यान लेक्चर मेथड ही कॉलेज लेवलवर असते, ती तर होऊच शकत नाही. आंतरक्रियात्मक, आंतरक्रियात्मक ही होऊ शकते, कारण की होऊ शकते काय, करावंच लागते, कारण की जेव्हापर्यंत आपण विद्यार्थ्यांमध्ये आंतरक्रिया किंवा विद्यार्थ्यांचे संवाद साधून त्यांना अध्यापन करणार आहे तेव्हापर्यंत आपलं अध्यापन हे चांगले होणार नाही, प्रभावी होणार नाही. वर्णनात्मक, वर्णनात्मक हे बाहेर जेव्हा आपण घेऊन जातो तेव्हा वर्णनात्मक करतो किंवा एक कथा कहाणी सांगून वर्णनात्मक करतो, त्याच्याने होत नाही. म्हणून आंतरक्रियात्मक पद्धती ह्याच्या काय होईल, बरोबर उत्तर होईल. त्यानंतर पुढला आपण बघूया. फक्त एक विनंती आहे की जर तुमच्या मोबाईल जर सरळ असेल आणि तुम्ही मोबाईलवर ज्या व्हिडिओ बघत असाल तर मोबाईलच्या स्क्रीनला काय करायचं, आडवी करायचं. अजून एक महत्त्वाची गोष्ट, ओटी सर कोणासोबतही जुळलेले नाही आहेत, ओटी सर आमचेच माणूस आहे असं जर कोणी म्हणत असेल तर त्यावर विश्वास ठेवायचा नाही. त्यानंतर लाईक करा, सबस्क्राईब करा, आपण म्हणणार नाही, तुमची इच्छा. तर पुढला प्रश्न घेऊया की वर्गातील एक खोडकर बालक, एक तुमच्या वर्गामध्ये कोणीतरी खोडकर बालक असे असेल, इतर विद्यार्थ्यांना त्रास देत असेल, अशा स्थितीत अध्यापकाने बालकाची समस्या किंवा अडचण जाणून घेण्यासाठी कोणत्या पद्धतीचा उपयोग करायचा? आता तुमच्या वर्गामध्ये समजा हा मॅक्सिमम तर गुरुजी आहेत, कारण की त्यांना काय करायचं आहे, टी ई टी पास करायचं आहे. कशासाठी? हां, प्रमोशन पाहिजे ना जी. हां, किंवा जे डी एड बी एडवाले गुरुजी आहेत, समजा तुम्ही गुरुजी झाले, तुमच्या वर्गामध्ये एक खोडकर विद्यार्थी आहे आणि तो बाकी विद्यार्थ्यांना काय करतो, त्रास देतो. अशा वेळी त्या विद्यार्थ्याची काय समस्या आहे हे जाणून घेण्यासाठी आपण कोणत्या पद्धतीचा उपयोग करूया? तर पहिला दिलेला आहे सर्वेक्षण पद्धती, आपण सर्वे करूया. दुसरा दिलेला आहे वैयक्तिक अध्ययन पद्धती, तिसरा दिलेला आहे प्रयोगात्मक पद्धती आणि चौथा दिलेला आहे निरीक्षण किंवा पर्यवेक्षण पद्धती. तर आता विद्यार्थी कोणत्या विद्यार्थ्याची प्रॉब्लेम आहे एकच, तर त्याच्यासाठी आपण काय करूया, वैयक्तिक अध्यापन सॉरी अध्ययन पद्धतीचा वापर करूया. वैयक्तिक कारण की एका मुलाची गोष्ट आहे. चला ठीक आहे. त्यानंतर खालीलपैकी शैक्षणिक मानसशास्त्राचे स्वरूप कोणते? आता शैक्षणिक मानसशास्त्राचे स्वरूप कोणते आहे हा इथं दिलेला आहे. तर शैक्षणिक मानसशास्त्र हा कला आहे, विज्ञान आहे की विधायक विज्ञान आहे की वरीलपैकी एकही नाही? तर यापैकी सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात त्याला आपण काय म्हणूया सटीक उत्तर होईल विधायक विज्ञान आहे. ठीक आहे. शैक्षणिक मानसशास्त्राचे स्वरूप काय आहे, विधायक विज्ञान आहे. म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र हे विधायक विज्ञान आहे. त्यानंतर पुढला प्रश्न, असे प्रश्न विचारतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला सतसत विवेक बुद्धीचा वापर करावा लागतो. जर एखादा विद्यार्थी तुम्हाला सन्मान देत नसेल, आदर करत नसेल, हां, तर तुम्ही काय कराल, त्याकडे दुर्लक्ष कराल? असं तर होऊच शकत नाही. परीक्षेत कमी गुण देताल असं होणारच नाही जी, असं कसं देताल? त्याच्या पालकाशी संवाद साधाल. आता त्याच्या पालकाला काय सांगायचं की तुमचा विद्यार्थी मला संवाद सन्मान देत नाही असं सांगायचं, हा सुद्धा करू शकत नाही. त्याला रागवाल ना रे बाबा, गुरुजी कधी रागवू शकत नाही. तर हा जो आहे प्रश्न चुकीचा आहे आणि असे प्रश्न सुद्धा टी ई टीमध्ये येतात. याच्यात तुम्ही कोणतंही उत्तर लिहिलं, कोणतंही, तरी पण तुम्हाला काय मिळेल, मार्क्स मिळेल, गुण मिळेल. तर या प्रश्नाच्या हे जे चारही ऑप्शन आहेत यापैकी एकही बरोबर उत्तर नाही. अशा वेळी असे होतात, प्रत्येक परीक्षेत एक या दोन प्रश्न असे होतात. अशा वेळी तुम्हाला जो समरूप वाटतो किंवा जो चांगला वाटतो त्याला करून घ्यायचं. Not attempted जर असला तर मार्क्स मिळत नाही, त्यामुळे काहीतरी करून ठेवायचं. आणि असेही टी ई टीला निगेटिव्ह मार्किंग नाही. ठीक आहे. त्यानंतर प्राथमिक शिक्षकांसाठी बाल मनोविज्ञानाचे ज्ञान असणे आवश्यक आहे, बरोबर आहे. त्याचं कारण काय, तर मुलांना अनुशासित करण्यात, आता अनुशासनवाला काम आहेच नाही, मुलांना अनुशासनवाला काम आहेच नाही. त्यानंतर दुसरं दिलेलं आहे, परीक्षेच्या निकालामध्ये प्रगती होते. सर्व आपण फक्त परीक्षेच्या निकालावर आताची शिक्षण पद्धती नाही, मुलांना अभिप्रेरित करण्यास सोयीस्कर मार्ग आहे. थोडं थोडं ठीक आहे. त्यानंतर मुलांच्या व्यवहाराला समजण्यासाठी शिक्षकांना मदत होते. हा चौथा जो ऑप्शन आहे. आता आपल्याला बाल मनोविज्ञानाचे ज्ञान का आवश्यक असते एक शिक्षक म्हणून किंवा एक शिक्षिका म्हणून, तर मुलांना आपल्याला शिकवायचं आहे आणि मुलांच्या ज्या व्यवहारातला व्यवहार आहे तो समजण्यासाठी शिक्षकाला त्याची काय होते, मदत होते. म्हणून पर्याय क्रमांक चार त्याचे काय असेल, बरोबर आन्सर असेल, उत्तर असेल. त्यानंतर शिक्षणाचा उद्देश रिकामी जागा हा असावा. शिक्षणाचा उद्देश काय असावा किंवा शिक्षणाचा उद्देश खालीलपैकी काय असावा इथं दिलेला आहे, तर आपण बघून घेऊया काय असावा. तर विद्यार्थ्यांना व्यावसायिकदृष्ट्या कुशल बनविणे, चला ठीक आहे. विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जागृतीचा विकास करणे, चला हाही ठीक आहे. विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी तयार करणे, चला थोडा बहुत ठीक आहे. व्यावहारिक जीवनासाठी विद्यार्थ्यांना तयार करणे, हां तर आपण जो काही शिक्षण देतो तर शिक्षणाचा मुख्य उद्देश आहे की व्यावहारिक जीवन, व्यावहारिक जीवन जगण्यासाठी त्याला काय करणे, तयार करणे, विद्यार्थ्याला तयार करणे. म्हणून पर्याय क्रमांक चार त्याच्या काय असेल, बरोबर उत्तर असेल. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया की पाचव्या वर्गात न्यूनदृष्टी असणाऱ्या बालकाला, न्यूनदृष्टी ज्याला कमी दिसतो, न्यून म्हणजे कमी आणि दृष्टी म्हणजे दिसणे, ज्याला कमी दिसतो असा पाचव्या वर्गाच्या तुमचा विद्यार्थी आहे, तर काय करायचं, निम्न दर्जाचे कार्य केली तरी त्याला क्षमा करणे योग्य होईल. म्हणजे त्यांनी काही बरोबरही कार्य नाही केलं तरी त्याला क्षमा करायचं नाही, असं होत नाही, कारण की सर्वांना सारखीच वागणूक द्यावी लागते, म्हणून हा तर होणार नाही. त्यानंतर त्यांच्या दैनंदिन कार्यामध्ये त्याच्या आईवडिलांची व मित्रांची मदत केली पाहिजे. अरे बाबा, आईवडिलांना मित्रांच्या स्वतःची फुरसत नसते तर तो काय वर्गामध्ये येणार आहे का, तो सुद्धा होणार नाही. वर्गात सामान्य वागणूक देण्यात यावी व ऑडिओ सी डीच्या माध्यमातून सहाय्य प्रदान करण्यात यावे, हे बरोबर आहे, कारण की बाकी विद्यार्थ्यांना आपण जी वागणूक देतो तीच त्याला वागणूक देण्यात यावी, पण त्यासाठी आपण विशेष काय करू शकतो, ऑडिओ सी डी म्हणजे जो काही आता त्याला दृष्टीहीन आहे ना, त्याची दृष्टीहीन नाही आहे पण दृष्टी कमी आहे, न्यून दृष्टी आहे, त्याला कमी दिसते, म्हणून ऑडिओ ऐकण्यावाले जेवढ्या काही सीडीज आहे त्याच्या माध्यमातून आपण त्याला सहायता प्रदान करू शकतो आणि वर्गामध्ये त्याला सामान्य प्रकारची वागणूक द्यावी, कारण की जेणेकरून त्याच्यामध्ये न्यूनपणा येणार नाही. त्यानंतर वर्गात विशिष्ट वागणूक द्यावी, विशिष्ट वागणुकीने त्याच्यावर वाईट परिणाम होऊ शकतो, म्हणून पर्याय क्रमांक तीन आपला काय असेल, उत्तर असेल. त्यानंतर पुढला प्रश्न इथं दिलेला आहे की एक बालकाचे पालक तुम्हाला कधीही शाळेत भेटण्यास आले नाही, असं होते ना गुरुजी? हां होते, ते कधीच पालक येत नाही, तर अशा स्थितीत तुम्ही काय कराल? तर एक शिक्षक म्हणून, एक शिक्षिका म्हणून बालकाकडे दुर्लक्ष कराल? नाही, चालत नाही. पालकास पत्र लिहाल? तोही चालत नाही. पालकास पत्र लिहून का कराल जी?
एवढा जर पालक समजदार असता तर तो भेटायलाच आला असता. त्यानंतर तुम्ही स्वतः त्याला भेटाल हा बरोबर आहे. आणि बालकाला शिक्षा द्याल हे तर होतच नाही, तुम्हाला शिक्षा मिळेल भाऊ, छडी लागे छमछमवाला काम गेला. तर तुम्ही स्वतः त्याला भेटाल हा काय होईल, त्याच्याबरोबर पर्याय होईल पर्याय क्रमांक तीन. पुढला आपण प्रश्न बघूया. जर काही विद्यार्थी वर्गात शिकण्याच्या मनस्थितीत नाही, तुम्ही शिकवतात आणि वर्गामध्ये विद्यार्थी शिकण्याच्या मनस्थितीत नाहीत, अशा वेळी तुम्हा तुम्ही काय कराल, अशा वेळी तुम्ही काय कराल? तर सांगा बरं, समजा तुम्ही गुरुजी असले, तुम्ही मास्तरीनबाई असले तर काय कराल? तर पहिला इथं दिलेलं आहे त्यांना अध्ययन करण्यास बंधन घालायला, कंपल्सरी करून ए पडना छै रे भाऊ, वाचायचे आहे रे गबाळ्या, नाही असं म्हणायचं नाही. त्या विद्यार्थ्याला वर्ग सोडून जाण्यास सांगाल, चल बाहेर जा, उभा राहा, कोंबडा बन, कोंबडी बन, अजून काय बन, कुत्रा बन, भालू बन, नाही, ते चालत नाही. त्यांना व्यवस्थित अध्ययन करण्याची सूचना द्यायला, सूचना साचना काही चालत नाही. तुमची सूचना समजा ते ऐकते तर त्या मनस्थितीत ते अगोदरच आले असते. त्यांच्या रुचीशी संबंधित रंजन बाबी सांगाल, ज्या काही त्यांना रंजक बाबी वाटतात त्या सांगाल, हे गोष्ट बरोबर. मग त्यांची जी रुची आहे तशा प्रकारे तुम्ही काय करायचं, शिक्षण द्यायचं, म्हणजे अध्यापन करायचं. ठीक आहे. त्यानंतर पुढला प्रश्न बघूया की एक प्रक्रिया म्हणून अभिप्रेरणेच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य नावे नाही असं विचारले. निगेटिव्ह निगेटिव्ह जे काही स्टेटमेंट आहे ते आपल्याला काय करायचं आहे, शोधायचं आहे. बघूया आपण. ते व्यक्तीला त्याच्या ध्येयाकडे नेते. अजी हे तर पॉझिटिव्ह आहे अजी, चला ठीक आहे, पॉझिटिव्ह आहे म्हणून होणार नाही, कारण की आपल्याला निगेटिव्ह बघायचं आहे. ते व्यक्तीच्या शारीरिक आवश्यकतांचे समाधान करणे हेही पॉझिटिव्ह आहे, म्हणजे हेही होणार नाही. ते व्यक्तीच्या मनोवैज्ञानिक आकांक्षांच्या प्राप्तीकरता सहाय्य ठरते, हेही पॉझिटिव्ह आहे, म्हणजे तेही होणार नाही. आपल्याला नकारात्मक बघायचं आहे. नकारात्मक कशासाठी, एक प्रक्रिया म्हणून अभिप्रेरे प्रेरणेच्या संदर्भात अभिप्रेरणेच्या नकारात्मक प्रक्रिया बघितली आहे. ते व्यक्तीला अप्रिय स्थितीपासून दूर ठेवते, हे काय आहे, नकारक आहे. ठीक आहे, म्हणून ही योग्य होणार नाही, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर पुढला आपण बघूया. पुढला प्रश्न काय म्हणत आहे की खालीलपैकी कोणते मंदगतीचे वैशिष्ट्य नाही. इथं सुद्धा आपल्याला निगेटिव्हच काय करायचे, स्टेटमेंट बघायचे आहे. बुद्ध्यांक पंचवीस ते सत्तरच्या मध्ये असणे, ठीक आहे, हे आहे का, हे वैशिष्ट्य आहे. आपल्याला काय करायचे आहे, नाही. मंदगतीने शिकणे, जीवनातील दैनंदिन प्रक्रिया न करू शकणे हे सुद्धा वैशिष्ट्य आहे मंदगतीचे, आपल्याला नाही बघायचे आहे. वातावरणाशी अनुकूल होण्यास अडचण येणे ही सुद्धा वैशिष्ट्य आहे. आणि आंतरवैयक्तिक संबंधांमध्ये कमकुवतपणा असणे हा त्याच्या वै मंद मतिमंदतेच्या काय नाही आहे, वैशिष्ट्ये नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक चार याचा काय होईल? उत्तर होईल. त्यानंतर प्राथमिक शाळेतील बालकांसाठी खालीलपैकी काय उत्तम मानले जाते? आता प्राथमिक शाळेतील बालकांसाठी खालीलपैकी काय उत्तम आहे? तर इथं पर्याय दिलेला आहे काय? व्हिडिओ अनु अनुरूपण, त्यानंतर प्रदर्शन, त्यानंतर स्वतः घेतलेले अनुभव आणि वरील सर्व. तर प्राथमिक शाळेतील बालकांसाठी सर्वात अगोदर त्यांनी स्वतः तो अनुभवायला पाहिजे, म्हणून स्वतः घेतलेले अनुभव हा अतिशय उत्तम मानला जातो. त्यानंतर रिकामी जागा हे अध्ययनाच्या अयोग्यतेचे लक्षण आहे. अयोग्यतेचे लक्षण कोणतं आहे? तर पळून जाण्याची प्रवृत्ती असणे, पळून जाण्याची प्रवृत्ती असणे. त्यानंतर अशांत, ऊर्जावान व विध्वंसक असणे. त्यानंतर अवधान संबंधित विकार आणि अभिप्रेरणेचा अभाव. तर अयोग्यतेच्या लक्षण इथं काय होईल? अवधान संबंधित विकार हा काय होईल? अध्ययनाच्या अयोग्यतेचा एक महत्त्वाचं काय आहे? लक्षण आहे. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया की सुरक्षा तंत्र, सुरक्षा तंत्र हे आपल्याला रिकामी जागा खूप मदत करते. कशापासून? हिंसक कृतीपासून वाचवण्यासाठी, तणाव दूर करण्यासाठी, थकवा दूर करण्यासाठी की अनोळखी व्यक्तीपासून बचाव करण्यासाठी किंवा वाचवण्यासाठी. तर सुरक्षा तंत्र हे आपल्याला तणाव दूर करण्यासाठी काय असते? खूप महत्त्वपूर्ण असते. म्हणून पर्याय क्रमांक दोन याच्या काय होईल? उत्तर होईल. त्यानंतर नेहमी विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी रिकामी जागाच्या संकेत आहेत. कशाच्या? ते कसे शिकतात? त्यानंतर दुसरा दिलेला आहे की यांत्रिक अभ्यासाची आवश्यकता आहे. त्यानंतर शिकण्याची अनुपस्थिती आणि विद्यार्थ्यांच्या सामाजिक आर्थिक स्तर. आता नेहमी विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी हा त्यांच्या शिकण्याची अनुस्तु अनुपस्थिती दर्शवते. म्हणजे त्यांना शिकण्यामध्ये काय आहे? रुचीच नाही आहे, म्हणून त्यांना काय येत आहेत? अडचणी येत आहेत. ज्यांना रुची असते ते काय करतात? आपल्या अडचणींवर मात करतात. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन याच्या काय होईल? बरोबर उत्तर होईल. त्यानंतर पुढला आपण प्रश्न बघूया. पुढला प्रश्न म्हणत आहे की शिक्षणाचे ध्येय खालीलपैकी कोणते नसले पाहिजे? नसले पाहिजे, असले पाहिजे नाही. तर बघूया कोणते नसले पाहिजे. विद्यार्थ्याला माहिती मिळविण्यास सहाय्य करणे हे तर असले पाहिजे. केवळ माहिती संक्रमित करणे, फक्त माहिती देणे हे नसले पाहिजे. म्हणजे बस पाठ केला, फक्त माहिती दिली, फक्तच त्याला आपण काय म्हणतो इन्फॉर्मेशन दिली, हे नसावे. ठीक आहे. तिसरा पण बघूया. विद्यार्थ्यांमध्ये माहिती मिळवण्याचे कौशल्य निर्माण करणे हे तर ध्येय असलेच पाहिजे. माहितीचे अर्थ निर्वचन करण्यास कौशल्य विकसित करणे हे सुद्धा असले पाहिजे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हा सर्वात बरोबर आहे आणि हे ध्येय नसले पाहिजे कशाचे? शिक्षणाचे. त्यानंतर मूल्यमापन त्रिकोणात प्रमुख घटक असतात. आता याच्यामध्ये तीन घटक असतात, सहा घटक असतात, चार घटक असतात की नऊ घटक असतात. ताई याच्यामध्ये आपली गोची होते जी, याच्यामध्येच गोची होते ना. आता स्पष्ट स्पष्ट दिलेले आहे मूल्यमापन त्रिकोणात. आता त्रिकोण म्हटलं तर किती घटक असतील? तीन घटक असतील. सोपं काम. कधी कधी असंही आपल्याला काय करतो, प्रश्न मामू बनवतो. मग बाईला काय बनवते ती माहीत नाही बाबा, पण असे म्हणतात मामू बनवते म्हणून. चला ठीक आहे. तर मूल्यमापन त्रिकोणात तीन घटक असतात, त्रिकोण आहे म्हणून तीनच घटक असतील. चला ठीक आहे. त्यानंतर पुढला प्रश्न बघूया आपण. अभ्यासक्रम विकसन ही रिकामी जागा प्रक्रिया आहे. तात्पुरती आहे, अखंड आहे, लवचिक आहे, सॉरी अलवचिक आहे की स्थिर आहे. तर अभ्यासक्रम विकसन म्हणजे जो आपला सिलेबस डेव्हलपमेंटचे जो काम आहे, ठीक आहे, तो कशी प्रक्रिया आहे? तरी अखंड आहे ना, अखंड आहे, नॉन एंडेड आहे, कंटिन्युअस आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन याच्या काय होईल? उत्तर होईल. त्यानंतर पुढला प्रश्न आहे की विद्यार्थ्यांच्या अंतिम वर्तनाचे स्पष्ट चित्र म्हणजेच रिकामी जागा होय. अंतिम वर्तनाचे स्पष्ट चित्र विद्यार्थ्याचे आपल्याला कुठं मिळते? अध्ययनपणाचे उद्दिष्ट आहे, अध्ययनाचे कारण आहे, अध्ययन निष्पत्ती आहे की अध्ययन अनुभव आहे. जे गुरुजी लोक, ज्या ताई लोक शिकवत असतील त्यांना पटकन उत्तर आला असेल अध्ययन निष्पत्ती. आपण सर्व काही सर्व काही कशासाठी करतो? आपलं अंतिम जे उद्देश आहे तो काय आहे? आपली अध्ययन निष्पत्ती आहे. चला ठीक आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन त्याच्या काय होईल? उत्तर होईल. हा, जे गुरुजी नवीन नवीन आहेत, ताजे ताजे आहेत, त्यांनी पाठ करून घ्यायचे. ठीक आहे. त्यानंतर उलट सुलट बाजू मांडणे, विधानाचे खंडन करणे, समर्थन करणे या बाबी कशामध्ये येतात? पाठांतरामध्ये येतात, स्मृतीमध्ये येतात, वादविवादमध्ये येतात की विस्मरण? अजी डिबेटमध्ये येतात गुरुजी. डिबेटला आपण काय म्हणतो? वादविवाद करतो. त्याच्यापर्यंत आपण उलट सुलट बाजी मांडतो, हा असा तर तो तसा, त्याच्यानंतर दुसऱ्याच्या विधानाचे खंडन करतो, काही काही विधानाचं समर्थन सुद्धा करतो. हे सर्व कुठे येतात? वादविवादमध्ये येतात, डिबेटमध्ये येतात. जो डिबेटमध्ये वादविवादमध्ये चांगला असतो त्याच्या चिंध्या सुद्धा विकून जातात. हां, चलो ठीक आहे. तर आजकाल अध्या अध्यापक संघटनेच्या बाबतीत खालील दोष आढळून येतात. आता ज्या काही गुरुजी लोकांच्या संघटना आहेत, अध्यापक संघटना आहेत, त्याच्यामध्ये काही दोष आहेत, नाही आहेत असं नाही. तर कोणते दोष आहेत? संघटनांना आलेले राजकीय स्वरूप. हां, आम्हाला यांचं आशीर्वाद आहे, वरदान आहे. जे गुरुजी लोक आहेत त्यांना आता तुम्ही पुन्हा पुन्हा नका मग काय की जेव्हा आपण प्रत्यक्ष काम करतो तेव्हा आपल्याला त्याचा अनुभव येतो. तर संघटनांना सध्या काय दिलेलं आहे? राजकीय स्वरूप आलेलं आहे, बरोबर आहे. त्यानंतर हे दोषच आहे ना, हा दोषच आहे. बौद्धिक व व्यावसायिक सुधारणांचा अभाव झालेला आहे. त्यामुळे जेवढ्या ज्याला शिकवता येत नाही तो नेताच होते गुरुजी. हां ठीक आहे, सर्व नाही पण मी काही नेता लोकांचे म्हटलं आहे, चला ठीक आहे. त्यानंतर शैक्षणिक बाबींपेक्षा इतर बाबीत रस घेणे. हां, शैक्षणिक बाबीमध्ये नाही, इतर बाबी, चलो वहाँ जाना है, वहाँ मोर्चा करेंगे, ऐसा करेंगे, वैसा करेंगे, वहाँ बस. आते पहिलाही पहिलाही दोष आहे, दुसराही दोष आहे, तिसराही दोष आहे, म्हणजे वरील सर्वच दोष आजकालच्या अध्यापक संघटनेला लागू पडतात. त्यानंतर पुढला आपण बघूया. हां, रिकामी जागा हा द्विध्रुवात्मक शिक्षण पद्धतीतील पायऱ्या आहेत. आता द्विध्रुवात्मक शिक्षण पद्धतीतील पायऱ्या कोणत्या आहेत? प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण की उच्च माध्यमिक शिक्षण? तर याच्यामध्ये आपण बघूया, याच्यामध्ये जर आपण बघूया की द्विध्रुवात्मक शिक्षण हा प्रत्येक शिक्षण पद्धतीला लागू होतो, म्हणून वरील सर्व आपला काय होईल? उत्तर होईल. नाही प्राथमिक नाही लिहायचं जी, ठीक आहे. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. पुढला प्रश्न काय म्हणत आहे की अपंग विद्यार्थ्यांच्या जटिल समस्यांसाठी शिक्षकाने काय करावे? त्यांच्या पालकास समस्या सोडवण्याबाबत सांगावे. नाही, सांगावे नाही, करावे वाला काम आहे, त्यामुळे हा होणार नाही. याबाबत प्राचार्यांचा सल्ला घ्यावा. प्रत्येक वेळी प्राचार्यांना नाही विचारणार, त्यांना भरपूर कामं असतात. किती कामं असतात माहीत आहे भाऊ. व्हॉट्सअप व्हॉट्सअपवर मा माझे मेसेज येते, आत्ताच पाहिजे, तात्काळ पाहिजे, दोन तासात पाहिजे. हो, कधी कधी तर रात्रीच्या दहा वाजता येतात आणि दोन तासात पाहिजे म्हणते. अरे भाऊ गेला. त्यानंतर डॉक्टरांची मदत घ्यावी, बरोबर आहे, कारण की त्यांना काय आहे, जटिल समस्या आहेत, तर आपण एक शिक्षक म्हणून काय करायचं, डॉक्टरांची मदत घेणे आपल्याला सर्वात चांगलं होईल. आणि सहकारी शिक्षकांची मदत घ्यावी, पण हा तेवढं चांगलं होणार नाही, कारण की एखादा अपंग विद्यार्थी आणि त्याला त्या जटिल समस्या जर जाणून घ्यायची असेल तर आपल्याला काय करायचं, काय करावं लागेल, डॉक्टरांची मदत घ्यावी लागेल. त्यानंतर पुढला प्रश्न आहे की अध्ययन व अध्यापनावर याचा परिणाम होतो. कशाचा परिणाम होतो? शारीरिक घटकाचा, शारीरिक घटकाच्या, सामाजिक घटकाच्या, परिसरीय घटकाच्या, कोणाच्या कोणत्या घटकाच्या काय होतो परिणाम होतो? तर भाऊ सर्वच घटकाचा परिणाम होतो, म्हणून वरील सर्व याचा काय होईल, उत्तर होईल. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. अध्यापन हा रिकामी जागा आहे, व्यवसाय आहे, उद्योग आहे, धंदा आहे की वरील सर्व आहे? भाऊ धंदा नाही म्हणायचा जी, धंदा नाही म्हणायचा. तर अध्यापन काय आहे? हा व्यवसाय आहे. अध्यापन काय आहे? हा व्यवसाय आहे. आपण व्यवसायामध्ये लिहिलो लिहितो ना, शिक्षक, शिक्षिका, डॉक्टर, मास्तर वगैरे वगैरे. हां, तर व्यवसाय, अध्यापन हा काय आहे, व्यवसाय काय आहे, तो उद्योगसुद्धा नाही, धंदासुद्धा नाही आणि सर्वत्र येणारच नाही. त्यानंतर पुढले दोन प्रश्न आहेत. फक्त जर तुम्हाला आता चांगला वाटत असेल, ओटी गुरुजी तुमच्यासाठी एवढा मेहनत करत आहेत, तर काय करायचं, जुने व्हिडिओ बघण्यासाठी आणि नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आता काय करायचं, सबस्क्राईब करायचं. तुमच्या गुरुजी लोकांना पण काय करून टाकायचं, फॉरवर्ड करून टाकायचं, शेअर करून टाकायचं. हां, आणि नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर बेल आयकन अशी घंटी असते ना, घंटीला टुंकन मारायची, तर ओटी गुरुजीचे प्रत्येक नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळतील. ठीक आहे.
राघव व रमेश यासाठी राघव हा सांगितलेली गोष्ट ताबडतोब आत्मसात करतो व आत्मसात व रमेश आत्मसात करत नाही, या दोघांमध्ये भेद दिसतो. कोणता भेद दिसेल? बौद्धिक भेद दिसेल की आत्मिक भेद दिसेल, शारीरिक भेद दिसेल की तिन्हीपैकी कोणताही भेद असू शकतो. आता काय म्हटलंय? आत्मसात करणे, सांगितलेली गोष्ट आत्मसात करणे, तर याच्यामध्ये कोणता भेद होईल? तर बौद्धिक, त्यांची जी इंटलेक्च्युअल कॅपॅसिटी आहे त्याच्यामध्ये काय आहे? डिफरन्सेस आहेत, विविधता आहेत, म्हणून बौद्धिक हा उत्तर येईल. त्यानंतर कौटुंबिक समस्येने त्रासलेला एक विद्यार्थी तुमच्याकडे मदतीसाठी आलेला आहे, त्याच्या कुटुंबामध्ये काही प्रॉब्लेम आहेत, तो तुमच्याकडे आलेला आहे, तुम्ही या प्रसंगी कोणती भूमिका घ्याल? तर तुम्ही असे म्हणाल की शिक्षकाचे कार्य फक्त शैक्षणिक संबंध समस्या निराकरणाचे आहे, नाही, असं आपण म्हणू शकत नाही. कौटुंबिक समस्येचा दुष्परिणाम विद्यार्थ्याच्या शिक्षणावर होत असेल तरच त्याला मदत करा. अरे फक्त शिक्षणाची नाही, प्रत्येक गोष्टीवर त्याच्या काय होऊ शकते, मदत होऊ शकते. तिसरं आहे, त्या विद्यार्थ्याला शक्य तेवढी मदत करण्याचा प्रयत्न कराल. हा हा हाच आहे आदर्श गुरुजीचा काय काय एक कर्तव्य की कोणत्याही प्रकारची समस्या असो आपल्या विद्यार्थ्यांना आपल्याला जेवढं बनेल, जेवढं शक्य असेल तेवढं त्याला काय करायचं, मदत करायची. त्याला मुख्याध्यापकाकडे जाण्यास सांगाल नाही, हा तर बेकार काम आहे. म्हणजे पर्याय क्रमांक तीन त्याच्या काय होईल, उत्तर होईल. आता आपण शेवटच्या काय करूया, प्रश्नाकडे जाऊया की विद्यार्थ्याने परीक्षेत उत्तम यश मिळवावे म्हणून काय करायचं, काय करायचं? त्याला पारितोषिक दोन देण्याचे आमिष दाखवावे. अरे फक्त आमिषाने, फक्त चॉकलेट दिल्याने काम होत नाही. वर्गातील हुशार विद्यार्थ्यांची उदाहरणे द्यावी, त्याच्यामध्ये न्यूनगंड पुन्हा येऊ शकतो, हा सुद्धा करू शकत नाही. त्याच्या योग्यतेविषयी कौतुक करून प्रोत्साहन देणे, वा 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 याने एवढा केलेला आहे आणि याच्यामध्ये याच्यापेक्षा जास्त काय आहे, ॲबिलिटी आहे, योग्यता आहे, असं त्याला जर म्हणाल तर तो अधिक चांगला करण्याचा प्रयत्न करेल. चौथा दिलेला आहे, यशस्वी विद्यार्थ्यांसोबत त्याची तुलना करावी. तुलना करूच नाही, कारण की प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये एक विशिष्ट प्रकारची काय असते, बुद्धिमत्ता असते आणि योग्यतासुद्धा एक विशिष्ट प्रकारची असते, म्हणून त्याच्या योग्यतेविषयी कौतुक करून प्रोत्साहन द्यावे, हा चांगला होईल. मी इथंच थांबतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्यासोबत जोडून राहा. नमस्कार.